हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अरण्यकांडातील चौथा अध्याय सुरुवात आहे. श्री सीता मंदाकिनी ऋषीचा उद्धार ह्या प्रसंगातला आहे. हरी हरी. श्री सीतापते नमो नमः. विराध वदिला ती दारुण केले सर्वंग उदरण, ते देखो मुनी जन हाले टाकोन श्रीरामा. वैखानस वालकिल्ले अग्निहोत्री शुद्धशीळ राक्षस भयाती आकुळ आले सकळ श्रीरामापासी. जाळी पाक पळाहारी जळहारी फळहारी जटाधारी ब्रह्मचारी पत्राहारी वायुहारी निराहारी ऋषी आले. एक भगवे एक नागवे वल्कलाधारी मळीन ले लेवे राक्षस भय आले आगवे. आम्हा राघवे संरक्षावे एकांगुष्ट व्रत एकांती एकासी एक ते वृक्षाग्री निवासी एक ते एक पात्र तापसी.
भय संन्यासी येऊ सरळे. जळवासी आकाशवासी वरवासी अहर्निशी एक ते सदा शमशानवासी ते दाकेसी येऊ सरळे. राक्षस धाकाची दुःख सपत्नीका पत्नीक विधूर आले पयाने कर कुळ टिळक संरक्षी. वरद वरदे श्रीरामा प्रति अतिशयती काकुळती राक्षस महामाराती आम्हा रघुपती रक्षावे. एक बोचरे उखळे हाती फळे ठेच ठेचो निखाती ती आली श्रीरामा प्रती राक्षस भय महाभीत. ज्ञानी ध्यानी समाधानी राक्षस भय भिवोनी आले श्रीरामा टाकोनी अवघे मुनी एकत्र. सांगती राक्षसाच्या कडोई कडी मारल्या तापसाच्या कोडी मांस खाओनी सांडिती मडी लोळती बापुडी. संस्कारे जे संस्कार करू जाती त्यासी राक्षस येऊनी खाती ऐसी मडी नेनो किती लोळती क्षिती श्रीरामा. आमई आलो तुझ पासी राक्षसी बहुत केली कासाविसी शरणालो तुझ्या चरणासी. आता संरक्षी श्रीरामा आमासी रक्षिता नाही कोणी दैवे आलासी तू धनुष्य पाणी. आमई घालितो लोटांगणी आमच्या संरक्षणी सज्ज होई. आमई तुझे शरणांगत शरणालो गा समस्त तू कृपाळू श्री रघुनाथ. दीननाथे अनाथ रक्षावे. आमई केवळ गोब्राह्मण काया वाचा मनस्या शरण आमचे करावे संरक्षण. अवघे जन प्रार्थिती. ऐसे ब्राह्मणाचे दिन भाषण ऐकोनी श्री रघुनंदन कळोळो निया संपूर्ण काय आपण बोलत. श्रीराम म्हणे मी किंकर कोण नव्हे तुमच्या दासाचा दास समान. त्या मज म्हणालो शरण हे नव्हे वचन तुम्हा योगे तुम्ही वयवृद्ध तपोवृद्ध सज्ञानी अति प्रबुद्ध श्रेष्ठ श्रेष्ठ महासिद्ध सन्मान वादव न वदावा. <clears throat> तुम्हा पासोनी घ्यावा मान तेची आमासी विस्प्राशन तुम्ही माझे देवतार्चन. साधू सज्जन मज पूजन आमचा धर्म दिवज रक्षेन वनालो याची कारण. खर दूषण निर्दळन संरक्षण साधूसी तुमचे आशीर्वादा जोडी रणांगणी निज परवडी मारीन राक्षसाच्या कोडी. अर्धगडी न लागताय सी ऐकोनी श्रीराम वाणी. जय जयकार केला ब्राह्मणी हर्ष पावनी मुनी गुणी आशीर्वचनी अभिषेक. सीता लक्ष्मण रघुनाथ सांगाते मुनिगण समस्त शरभंगाने धाडिले जेथ त्या आश्रमाजात सुतीक्षणाच्या. <clears throat> Sutikshna ऋषी महाशरस्थ तपोस्ते जे अति तेजिष्ट त्याचा आश्रम सुखोदृष्ट सुख संकटासेना. नवलाश्रमाची लीला सुवास सुस्वाद फळमुळाच मन करिता ते तेच्या जळा भरम सकळा निवारी. आश्रमा येताची देख अवघ्या झाले परम सुख सुख स्वा सुखावोनी रघुकुळ टिळक ऋषी सन्मुख तो आला. आला देखोनी रघुनंदन ऋषीने सांडले आसन सांडोनी जप तप ध्यानाती सावधान भेटीसी. ज्या लागी किजे जप तप ध्यान ज्या लागी किजे तप साधन ज्या लागी किजे अनुष्ठान ते हे चिद्रत्न श्रीराम. ज्या लागी किजे वेद पठन ज्या लागी किजे शास्त्र सर्वन ज्या लागी किजे योग साधन ते हे चिद्रत्न श्रीराम. ज्या लागी किजे व्रत तप ज्या लागी किजे रुद्र जप ज्या लागी धरे अकल्प ते हे चित स्वरूप श्रीराम. ज्या लागी शिव भवानी नित्य चिंतिती अनुदिनी तो हा श्रीराम देखिला नैनी. जो त्रिभुवनी परमात्मा ज्या लागी आमय नित्य तापसी ज्या लागी आमय वनवासी तो हा श्रीरामा नायासी. भाग्य आश्रमासी सोयाला. ऐसे ऋषीचे मनोगत जाणोन या सुनिश्चित.
ऐसे ऋषीचे मनोगत जाणोनिया सुनिचित्त श्रीराम उल्हास युक्त चरण वंदित श्री ऋषीचे. श्रीराम ऋषीचे मनोगत हृदय जाणतो हृदयस्थ श्रीराम परब्रह्म निश्चित ऋषी जाणत निजज्ञाते. देखणे देखो अति तीक्ष्ण या लागी नावे सुतीक्ष्ण त्याचे श्रीरामे वंदिले चरण. दिदले आलिंगन ऋषीने रामा. स्वे सुतीक्ष्णे आपण आलिंगोनी श्रीराम लक्ष्मण करोनी नम मस्तकी अवग्रान. आल्हादे वचन बोलत माझा आश्रम दंडकारण्ये येथे नाही भयबंधन श्रीराम सीता लक्ष्मण सुख संपन्न वसावे. माझिया निजाश्रमा आत न चले राक्षसाचा घात सुखे वसावे श्री रघुनाथ सीता समवेत स्वानंदे. अति प्रेमे सुतीक्ष्ण पुजोनी श्रीराम लक्ष्मण देवोनी वनफळी भोजन षण्मास पूर्ण राविले. सुतीक्ष्ण तपो तेजो राशी श्रीराम पुसे स्वे त्यासी मजरावया आश्रमासी स्थान नेमेसी सांगावे. शरभंगाची आज्ञा ऐसी सुतीक्ष्ण सत्यवादी तापसी स्थान नेम पुसोनी त्यासी त्या आश्रमासी वसावे. ऐकता श्रीरामाचे वचन ऋषी झाला सुख संपन्न दिदले श्रीरामालिंगन सर्वांगी पूर्ण निवाला. हर्षे सांगे श्रीरामासी दंडकारणे निवासी ऋषी पाहे त्याच्या आश्रमासी देखता तुम्हासी अल्लाद. जे जे आश्रमी तुम्हासी विश्रांती वाटीला तिसेसी त्याची निजस्थानासी नेमेस्तेसी नेमिना. करोनी ऋषी आश्रम दर्शन शीघ्र येथे यावे आपण मग मी निवा साचे स्थान नेमस्त जाण नेमिना. ऐकोनी ऋषीचे वचन श्रीराम सीता लक्ष्मण तिघी करोनी नमन केले गमना दंडकारण्या. तो बोलिला लक्ष्मण मागे सीता चालता जाण विराधे केले होते हरण तैसे आपण न करावे. पुढे श्रीराम मागे सौमित्र मध्ये घालोनी सीता सुंदर वेगी निघाले सत्वर धनुर्धर मावळी.
सीतेपासी ऋषीगण तापस ब्रह्मचारी ब्राह्मण श्रीरामासवे निघाले जाण त्यासी संरक्षण श्रीराम. वने उपवने शुभ्रकानने ऋषी आश्रमागास्थाने तापस करिता ती अनुष्ठाने वेदायने अग्निहोत्री. पाहता ऋषीचे महिमान लोडिती दंडकारणे तव पुढे तडागे सुगायन. श्रीराम लक्ष्मण ऐकताती श्रेष्ठ तडागाती पुनित त्या माझी मनोहर नृत्य गीत परिगाते नाचते न दिसे तेत तेने विस्मित श्रीराम. <clears throat> सवे चालती ऋषीगण त्यासी श्रीराम पुसे आपण येते गीत नृत्य करी कोण. मग ते पूर्व कथन सांगती. या तडागा नाम पंचाप्सरा पुरातन हे सरोवर निर्मिता मांडक मांडकर्णी ऋषीश्वर तेने तपस तीव्र केले. येते दहा सहस्र वर्षी निरारी वायू बक्षी त्याची स्थिती बुद्धी कैसी स्थिर बुद्धी कैसी काम मानसी स्पर्शना. कर्माट म्हणती स्वर्ग चांग ऋषी म्हणे तो क्षयरोग सत्यलोकीचे जे जे श्रेष्ठ भोग तो मरण मार्ग तयाचा. जेतवरी विषयाशक्ती तेतवरी पुनरावृत्ती ऐसे जाणोनी निश्चिती तीव्र तपस्थिती मांडकरणी. त्याच्या देखोनी तीव्र तपासी स्वर्गी हाकार सुरवरासी इंद्रे यज्ञ मांडले त्यासी पंचाप्सरासी धाडिले. रूप यवन मनोहर गीत नरते सालंकार ते देखोनी ऋषीश्वर कामा तत्पर पै झाला. त्याची देखोनी काम शक्ती अप्सरा नागया नाचती तोई धरोनी आती निज कामार्थी नाचता. त्यासी जोंबोनी मागतारती त्या निघाल्या ऊर्ध्वगती त्यासी ऋषी येत काकुळती करपे नेरती मज द्यावे. मज इतर्थी आती तासी इमोको ताने तुम्हासी मी लागतो तुमच्या पायासी करपे नेरतीसी मज द्यावे. मी तुमच्या धर्मा सांगाती सांगाती परमार्थी मज द्यावी रती. त्याचे अंगुष्ठ दरी दाती तो त्या जाती उपेक्षुणी. तवची वैराग्याच्या गोष्टी जो सुंदर वनिता ने देखे दृष्टी एकांती ती सालिया भेटी विरक्त उठी भोगार्थी.
हो का कामिनी एकदा म्हणे एकांतीचा देखता नैनी. धावोनी जोंबती जपी ध्यानी तपो निर्दाळणी स्त्री संग. जो पुरुषासी अति विरक्ती तवची सिद्धी ओळंगती पुरुष जालिया कामाशक्ती सिद्धी जाती थुंकोनी. स्त्री गीत पडता कानी वैरागे गेले हरपोनी या लागी नावे मंदा मंदकिनी. श्रुती पुराणी अभिधान प्रमदा गाणे ऐको निकानी प्रमाद पावला तत्क्षणी वैरागे विवेक गेले दोन्ही मंदकर्णी तेने नाम. तिही आपसरी पाचा जणी सुर कार्यार्थ साधोनी ऋषी मोहिला स्त्री बोणे कामबाणी संतप्त. इंद्रे करविले विघ्नासी आयसे कळलिया तया ऋषीसी कोपोनी देईन शापासी तेने इंद्रासी महाभये. भविष्य वर्तमान ऋषी सोय त्रिकाळ ज्ञाना पूर्ण कामे कोपायमान शाप दारुण देईल. ऋषी तापसी महाक्रूर दहा सहस्र वर्षे तपाती उग्र शाप देईल अति दुर्धर. धाके सुरेंद्र कापत शाप भयाती तत्पर ऋषी पासी आला इंद्र मागसी ते तो देईन वरा आज्ञाधार मी स्वामी. तो ऋषी म्हणे इंद्रासी पंचाप्सरा लावण्ये राशी त्या मज द्याव्या नित्य भोगासी. इंद्रे ऋषीसी दिदल्या दहा सहस्र वर्षे तपे जर जरठ जर्जर ऋषी तो नावडे अप्सरासी म्हणोनी त्यासी उपेक्षिती. जाणोनी अप्सराचे मन ऋषी सामर्थ्य अति संपन्न झाला स्वस्वरूपे मदन मोहन विराजमान तारुण्ये. देखोनी ऋषीच्या रूपासी अप्सरा बुडलिया स्वर्ग सर्वस्वेसी आन पुरुष नावडे त्यासी जीवे भावेसी विनटल्या. ऋषी सामर्थ्य अत्यंत थोर ते तडागा जवळी जळांतर उभोनी निज मंदिर क्रीडा तत्पर पंचाप्सरे त्याचे गिजन गीत नरते धोनी. श्रीरामा पडले तुझे श्रवणी ऐसे सांगती सकळ मुनी विस्मित मने श्रीराम.
तेथील करिता चमन श्रीराम देखे ऋषी भवन मंदकर्णी साल्लाद पूर्ण श्री रघुनंदन देखोनी. अति आदरे करोनी ऋषी श्रीराम नेला निज भवनासी सीताराम लक्ष्मण त्रिवर्गासी वर्षानुवर्षी राविले. मंदकर्णी ऋषीश्वर श्रीराम सेवेसी तत्पर पंचाप्सरा ती सादर श्रीरामचंद्र निज भजना. पूर्वी निष्का निष्काम तपो तपोवरती त्या तपाची फळप्राप्ती घराली श्रीराम मूर्ती ऋषी निश्चिते सभागे. त्याचे भाग्य वानू किती चढती वाढती नित्य प्रीती श्रीरामाची. श्रीरामासी आवडे भक्ती आहो रात्री उल्हास. जपता श्रीराम नाम वाक्पुटी उदरे कोट्यान कोटी श्रीराम प्रेम धरिता पोटी. ब्रह्मसंतुष्टी ऋषीवर्या करिता श्रीरामाची भक्ती मंदकर्णी पावला मुक्ती पंचाप्सरा त्याचे संगती निजात्ममुक्ती पावल्या. श्रीरामे जड तरती तो श्रीराम देखता अति प्रीती चारी मुक्ती दासी होती श्रीराम भक्ती प्रतापे. ऋषीस ब्रह्म समाधान अप्सरा झाल्या सुख संपन्न करोनी दिन उद्धरण रघुनंदन निघाल. मंदकर्णीचे देखोनी प्रेम त्याश्रमी सुखी झाला श्रीराम ऋषी सुखी झाला परम सुख संभ्रम अप्सरा सुखी झाली लक्ष्मण सीता. मग ऋषी सपुसोनी तत्वता पावयाश्रम समस्ता होय निगता श्रीराम. ऋषी आश्रम सावकाश कोटे मास कोटे दोन मास कोटे नेमस पंचमास कोटे षण्मास श्रीराम राय. कोटे वर्षे दीड वर्षी कोटे राय चतुर्मासी ऐसा विचरता वनवासी. सुतीक्षणापासी रामाला श्रीरामाचे पुनरागमन तेने हरिकला सुतीक्ष्णा लिंगिले श्रीराम लक्ष्मणा आल्हाद पूर्ण ऋषीवर्या. श्रीराम पूजन देखो देवो निवन फळे भोजन रहिव रह रहाविला श्री रघुनंदन किंचित न्यून अर्धा अब्द. श्रीराम बैसोनी सावकाशी सादरे पुसे सुतीक्षणासी.
अगस्त्य आश्रम जे प्रदेशी तेथे आम्हासी धाडावे. ऐकोनी श्रीरामाचे वचन सुतीक्ष्ण म्हणे धन्य धन्य अगस्त्य आश्रम परम पावना अवश्य गमन तेथे किजे. वन लागली से घनदाट सहसा मार्ग न कळे स्पष्ट स्वामिनी दाखवावे वाट असता उत्कट गमनार्थी. श्रीरामा मी सांगू किती तू आमच्या गतीची गती मार्ग पुससी आम्हा प्रती अक्षरे किती सांगावे. येतो न्यासे अर्धयोजन अगस्तीचे आश्रम स्थान येणे मार्गे करावे गमन. ऐसे सुतीक्ष्ण बोलिला. सीताराम लक्ष्मण ऋषीस करोनी नमन तिघी जणी केले गमन अगस्ती स्थान लक्षोनी. अगस्तीचे निज महिमा नायके श्रीरामा सावधान. वातापी इल्वल ब्राह्मणघ्न त्याचे निर्दळन तेने केले. वातापी ब्राह्मण होय आपण विल्वल कपटे होय अन्न. ब्राह्मण निमंत्रोनी जाण श्रद्ध भोजन संत संतृप्त देती. वातापी बोबाये बंधुसी रु निगे फोडोनी द्विज कुशी. या परितीही ब्राह्मणासी छळोनी राक्षसी मारिजे. ऐसे जाणोनी ब्राह्मण घाती त्यापाशी स्वयाला अगस्ती. विल्वलोद अन्न प्रयुक्ती दिदले संतृप्त भोजन. अगस्ती अति ग्रासो ग्रासी भस्म करी जठराग्निसी. ठाव नाही इल्वलासी कोणे कुशी फाडावे. वातापी बोभावे विल्वलासी तो अगस्ती म्हणे म्या जिरवेले त्यासी. कोपाला वातापिसी अगस्तीसी गिळू धावे. विकट धरोनी राक्षस वेस दारुण देवोनी हाक. धावला अगस्ती सन्मुख विक्राळ मुख पसरोनी. अगस्ती नेत्रीचा कोपाग्नी वातापी सांडिला जाळोनी भस्म केला अर्धक्षणी. जो का ब्राह्मणी छळघाती. ऐसे पापा राक्षस दोन्ही अगस्तीने सांडिले जाळोनी. ऐसे प्रतापी मामुने अवश्य दर्शनी जावे तुमये. स्वये सांगे सुतीक्ष्णा पुढे वनाती गहन सहसा न टाकी अगस्ती स्थान सांगेन कोण ते ऐका. ज्येष्ठ बंधू नाये अगस्ती कनिष्ठ नाम महामती. तेथोनी अर्ध योजन गती आश्रम स्थिती तयाची. जाओनी त्याच्या आश्रमाप्रती आजीची तेथे कर्म निराती. प्रातकाळी श्री श्री रघुपती तुमय अगस्ती भे अगस्ती भेटेल.
महामतीची वनस्थळी न पेरिता साळी केळी पिंपळी नागवेली पोपळे आश्रमाजवळी सोबती ऋषी ऋषी सतम महामती तुम्हासी भेटावया गस्ती ज्या ज्या सांगेल गमन गती त्या त्या स्थिती तुम्ही जावे. सुतीक्ष्णा करोनी नमन तिघी जणी केले गमन वने उपवने शोभायमान वस्ती स्थान महामतीचे. आश्रमाला श्री रघुपती परमाल्हाद महामती राहोनी अति प्रीती सीतापती पूजिला एका जनार्दना शरण वधावया त्रिशरा खर दूषण अगस्तीसी श्रीराम दर्शन अस्त्रग्रहण ऋषी वदे. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. इति श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे का कार्टिकाया श्रीराम पंचाप्सरा मंदकर्णी उद्धरणं नाम चतुर्थाध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरि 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 ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम. शांती शांती शांती.